नाही, त्यांच्या साहेबांच्या वेळेस एवढं नव्हतं हे.
आता जास्त झालं.
आता हे जास्त झालं 2014च्या नंतर.
आता काय परिस्थिती आहे?
म्हणजे पंकज, आता बी तीच परिस्थिती आहे.
तहसीलदार
बीड जिल्ह्यामध्ये महसूलमध्ये अतिरिक्त तुम्ही जेवढे पर्सेंटेज आहे, NT ड साठी किती जागा आहेत? जागा किती आहे? 2%.
2% आहे.
हां, मग त्याच्या जागेवर 700% असल्यावर काय करायचं?
अच्छा, म्हणजे वंजारी समाजाचं जे नोमॅडिक मधलं 2% आहे ते 700% मध्ये तिथे तुम्हाला जागा, हा, तर तिथे तुमचं
2 जागा असल्या पाहिजेत तिथं डायरेक्ट 702 जर कर्मचारी असतील तर काय होईल? हे असं कसं काय? शिक्षकांमध्ये तेच, महसूलमध्ये तेच, त्याच्यानंतर जे जलसंपदामध्ये तेच, इरिगेशनमध्ये तेच, हां, जलसंधारणमध्ये तेच, सगळ्या विभागामध्ये आमच्या इथे. आणि हे सगळ्यात मोठा दोष ह्याला कमिशनर
म्हणजे तिथे मराठ्यांना संधी मिळत नाही, SC ला मिळत नाही, ST ला मिळत नाही.
SC नाही, STला नाही, OBC micro OBCला नाही, दुसऱ्या OBCला संधी मिळत नाही.
हां. फक्त वंजारी.
सगळ्या फक्त म्हणजे OBCच्या ज्या 19% जागा आहेत त्या 19%वरती सुद्धा VJNTचेच डचेच लोक आले, क ड, फक्त वंजारी समाजाला.
म्हणजे वंजारी चालेल ना,
त्याच्यानंतर ए वरती पण तेच आले, बी वरती पण तेच आले. NT, मी NT म्हणतोय, NT डचं अ ब क ड केलं ना आपण, बायफर्गेशन केलं, तर उर्वरित राहिलेल्या 3च्या जागेवर तेच आले.
क ब कडे केलेलं, बायफर्गेशन केलेलं आहे. हम्म.
19% OBC त्याच्या जागेवर तेच आले.
हम्म.
आता SCBC प्रवर्ग केला आमच्या मराठा समाज, SCBCच्या जागेवर तेच आले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ओपनचे जे कॅटेगरी राहिली, ओपन जे उर्वरित, आता 72% आरक्षण झालं, आता 38 राहिले ना, 28% राहिले, यापूर्वी 38% होते.
हम्म. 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 हम्म.
38% जो ओपन पार्ट होता त्याच्यावरती बी NT डच आला.
हम्म. नाही, पण आता काही तुमच्या जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले मराठा समाजाच्या नेतृत्वाबद्दल काही भाव असणारे लोक काय म्हणतील की जिथे जिथे मराठा डॉमिनन्स असलेली लिडरशिप आहे तिथं पण त्यांनी हेच केलेलं आहे.
कुठे?
काही जिल्ह्याची नावं त्यांचे लोक ते एकूण काय म्हणतील की सुरेश धस हे जातीयवाद करतात.
नाही नाही नाही, मग माझं म्हणणं आहे की अशा मराठा लिडरशिपनी असे काही उद्योग केले असतील तर त्यांनी ते हे करावं.
हम्म.
आमच्या इकडचे इकडं स्वीकारावे, तिकडचे ओपन. अहो, ह्या बिंदू नामावलीमुळे फक्त मराठा वंजारा किंवा छोटे समाज असं नाही होत. मेन प्रॉब्लेम असा होतोय की तुम्ही काही जण, काही म्हणजे मेजॉरिटी लोक क्लार्क म्हणून नोकरीला लागले तर क्लार्क म्हणूनच रिटायर होत आहे.
हम्म.
हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे त्यातला.
तो खुल्या प्रवर्गातल्याबद्दलचा आहे.
सगळ्यांच्याच बाबतीत, ओबीसीच्या बाबतीत तेच होते.
हम्म. हम्म.
त्याला उसंतच मिळत नाही ना मुंडका काढायला. त्याचे जे प्रमोशन STच्या जागेवर असते का कुठं?
हम्म. हम्म. एक मिनिट. माझं ना नेहमी सुरेश धस यांच्याबद्दलचं आकलन आहे की सुरेश धस हे अत्यंत अभ्यासू आमदार आहेत. त्यांची सभागृहातली पण तुम्ही भाषणं बघा, ते जे बोलतात आणि त्यांचा जो आविर्भाव असतो ते ज्या शब्दाचा प्रयोग करतात, पण त्यांच्याकडे आपण जे बोलतो आहोत त्याबद्दलचं पुरेसं माहिती आणि ते मग ज्ञान तर आहेच त्यांच्याकडे. तर तो खुल्या प्रवर्गावरती पण अन्याय होत असेल.
खुल्या प्रवर्गावरती झाला, NT ABC वरती सुद्धा झाला, ABC वरती झाला, D मध्ये वंजारी समाजाची कॅटेगरी येते.
हम्म. हम्म. हम्म.
मी काही एकूण सगळ्या वंजारी समाजाच्या अगेन्स्टमध्ये म्हणत नाही बरं का, परंतु डी कॅटेगरीचे लोक ए, बी आणि सी वर कसं काय येऊ शकतात?
हम्म. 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 पण काही ओबीसी समाजाच्या मंडळी, मला त्यांचं नाव नाही सांगायचं, तुमच्या निवडणुकीतल्या शपथपत्राचे काही डॉक्युमेंट्स माझ्याकडे पाठवली आणि ती खोटी आहेत असं म्हणतात. तुम्ही जी काही माहिती निवडणूक आयोगाला दिली, मी त्याचं आणखी विश्लेषण व्यवस्थित केलेलं नाही.
माझ्या विरोधात त्यांनी कोर्टात जावं, इलेक्शन पिटिशन दाखल करावी, हायकोर्टाकडून सुप्रीम कोर्टाकडून माझे आमदारकी घालवावी त्यांनी.
हम्म. हम्म.
लखलाप त्यांना जर कागदपत्र माझे मिळत नसतील, मिळतातच ना, हा नसेल मिळत तर एखादा बंच मीच तयार करून देतो त्यांना, हा घ्या.
हम्म. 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 आणि ते तुम्ही जमिनी हडप केल्या वगैरे, हा काय प्रकार?
हा ते हडप केल्या, मी गडप केल्या, अजून काही केल्या, ते सगळं क्लिअर झालं ना साहेब.
हम्म. ओके.
हे बघा,
मग ती अवकाफची जमीन होती की नाही?
काही संबंध नाही त्याच्याशी. माझा काय संबंध आहे? माझा संबंध काही नाही त्याच्यावरती.
हम्म.
ह्यांनी एक माणूस हे काय धनंजय मुंडे अँड कंपनी यांनीच हे माणसं नेमलेली आहेत ना, त्यांना फोर व्हीलर गाड्या देणं, ते आशिम सरोदे साहेबांना बोलावून घेणं, त्यांची प्रेस ठेवणं. आशिम सरोदे साहेब अशी सहजासहजी प्रेस घेऊ शकतात का?
दिली असेल त्यांना माहिती, पण त्यांनी ती पडताळणी असेल.
हा, मग त्यांनाही खोटे माहिती पडताळणी करायला पाहिजे होती.
हम्म.